श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे devdiwali. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस devdeepawali किंवा devdiwali हा सण येतो. यंदा 2 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष मास सुरू होत आहे. या मासाचा पहिला दिवस प्रतिपदेचा, तोच devdiwali म्हणून साजरा केला जातो. आपण जेव्हा अश्विन कार्तिक महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात. त्यावेळी चातुर्मासही संपतो. म्हणून मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी साजरी केली जाते. त्यानिमित्ताने सर्व देवदेवतांचे स्मरण हा देवदिवाळीच्या सणाचा हेतू असतो. आता याच दिवसापासून मल्हारी नवरात्रही सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा होतो. कुळाचाराप्रमाणे पूजेत सुगट व टाक असतात. नवरात्राप्रमाणेच रोज माळा वाढवत घटावर लावायचे असतात. 6 दिवस नंदादीप देखील लावतात. आता आपल्याला उद्या देवदिवाळीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. उद्या आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ज्यांनी पण लक्ष्मीपूजन केले नव्हते ते व्यक्ती या दिवशी लक्ष्मीपूजन नक्की साजरे करू शकता. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठावं. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकावं. तसेच चिमूटभर हळद टाकावी. थोडेसे काळे तीळ टाकून मग आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता आंघोळ झाल्यानंतर आपण पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आता या दिवशी devdiwali आहे. आपण जशी त्रिपुरारी पौर्णिमेला devdiwali साजरी केली होती त्याचप्रमाणे या दिवशी देखील devdiwali ही साजरी केली जाते. तर आता या दिवशी आपले जे काही दिवे आहेत ते दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे असतात. पण अगोदर आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच दूर होईल. आता हा दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर आपण प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना आपण तो शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. तुळशीजवळ आपण रांगोळी देखील काढायची आहे. त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं देखील काढावी. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ देखील लिहायचा आहे. जिथे शुभ लाभ लिहिलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होत असतात. अगदी आपल्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेल तरी पण या दिवशी आपण कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे.
आणि त्याने आपण आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे लिहायचं आहे. ज्या आपण मुलांना मुलींना विवाहामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर अशा व्यक्तींनी जरूर आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे लिहावं. तसेच आपण हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि हळदीने मुख्य दरवाजावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. या दिवशी जर आंब्याच्या पानांचं तोरण बनवणे शक्य असेल तर आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण देखील तुम्ही मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आता आपल्याला एक दिवा बनवायचा आहे. आता या दिव्यासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे, कारण की मातीची पंती ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. अगदी आपण वापरलेली पंती घेतली तरी पण चालेल, पण ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसायची आहे आणि त्यानंतरच ती पंती आपल्याला वापरण्यासाठी घ्यायची आहे. आता देवापुढे आसन घेऊन बसायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. आता त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हळद आणि कुंकवाने आपण प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक काढत असताना ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायची आहे. तर पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपण दालचिनीची पावडर टाकायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये मसाल्यामध्ये दालचिनी ही असते. अगदी मिक्सरमध्ये आपण ही दालचिनी थोडी बारीक करून घ्यायची आहे आणि त्याची पावडर आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच चिमूटभर हळद देखील आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. चिमूटभर हळद आणि दालचिनी पावडर या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आपण 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. 1 रुपयाचं नाणं घेतल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्या नाण्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. आता हे नाणं आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केला आणि त्यासोबत जर काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपल्याला माता लक्ष्मीचं श्री सुक्तम हे 16 वेळा पठण करायचं आहे. आता 16 वेळा पठण करणे तुम्हाला खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही अगदी मोबाईलवरती लावून दिलं आणि श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण 16 वेळा श्री सुक्तम हे म्हणायचंच आहे आणि ते रुपयाचं नाणं आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. आता 16 वेळा श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा घरामध्ये गरिबी आहे, दारिद्र्य आहे, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये सारखं आजारपण चालू आहे, भांडण तंटे, वादविवाद होतात, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना सांगायचं आहे. त्यानंतर हे रुपयाचं नाणं आपण जो दिवा प्रज्वलित केला होता त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे.
आता त्या दिव्यामध्ये आपल्याला जास्त प्रमाणामध्ये शुद्ध तूप किंवा तेल टाकायचं आहे किंवा अगदी तुम्ही मोठी पंती घेतली तरी पण चालेल, कारण की हा दिवा जास्त वेळ प्रज्वलित राहिला पाहिजे. अगदी संध्याकाळपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहिला तरी पण चालेल किंवा अगदी त्याच्यामधील शुद्ध तूप संपलं तर तुम्ही परत त्यामध्ये तूप टाकू शकता किंवा तेल टाकलं तरी पण चालेल. या दिव्यामध्ये आपण हे रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. अगदी दिवसभर आणि रात्रभर देखील त्या दिव्यामध्ये आपण हे रुपयाचे नाणे राहून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, म्हणजेच मंगळवारी सकाळी आपण जेव्हा देवपूजा करतो, देवपूजा करून झाल्यानंतर त्या दिव्यामध्ये जी काही दालचिनी पावडर होती, हळद होती, तर ते सर्व जळून गेलेलं असेल किंवा काही अर्ध्या वस्तू असतील तर त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. आता यानंतर आपल्याला ते रुपयाचं नाणं उचलायचं आहे, ते स्वच्छ धुवायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि आपण आपल्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये हे नाणं ठेवायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होत असते, आपली गरिबीही संपत असते. आता यानंतर या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहे. तर आपण थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. अगदी कापूर जाळण्याचं भांडं असेल त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यावे. तसेच 4-5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे, 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. तसेच थोडंसं शुद्ध तूप आपण त्या लवंगावरती टाकायचे आहे आणि याचा जाळ आपल्याला घरामध्ये करायचा आहे आणि हा धूर आपल्याला घरामध्ये सर्व ठिकाणी पसरवायचा आहे. पसरवत असताना आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडापिडा आहे, संकटे आहे ती दूर होत असतात व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. आता हा उपाय करत असताना आपल्याला आपला मुख्य दरवाजा, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे. तसेच यानंतर यामध्ये जर काही अर्धे लवंग राहिले असतील तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.